नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी परत एकदा नफा आणि तोटा म्हणजेच प्रॉफिट आणि लॉस या अंकगणिताचा या प्रकरणाचा महाराष्ट्र पोलीस भरती 2024 च्या परीक्षेत विचारण्यात आलेले या प्रकरणावरील जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे त्या प्रश्नाचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं की प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिलेला आहे, नाशिक ग्रामीण पोलीस 2024 च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि प्रश्न अतिशय सोपा आहे जर तुम्ही नीट समजून घेतला तर. बघा प्रश्न काय म्हणतो, एक वस्तू 400 रुपयास विकल्यावर 20% तोटा होतो. ठीक आहे, एक वस्तू आहे जिची किंमत 400 रुपये आहे आणि ही 400 रुपयाची किंमत विकल्यावर 20% तोटा. आता नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, तोटा म्हटलं की तुम्हाला आता टक्केवारी शेकडा म्हणजे किती 100, तर 100 मधून तुम्हाला 20 तोटा म्हणजे तोटा जर म्हटलं तर 100 मधून 20 तुम्हाला काय करायचं आहे, सबट्रॅक्ट करायचे आहे, वजा करायचे आहे. म्हणजे 400 रुपयावर 20% तोटा म्हणजे तुम्हाला किती लिहायचे इथे 80%. ठीक आहे, 100 वजा 20 म्हणजे किती 80%. एक वस्तू 400 रुपयास विकल्यावर 20% तोटा होतो, तर जर ती वस्तू 10% नफ्याने विकायची असेल तर ती किती रुपयास विकावी. तर आपण गृहीत धरूया की x रुपयाला विकल्यावर त्याला 10% नफा, 10% नफा म्हणजेच नफा असेल तर 100 मध्ये 10 ऍड करायचे म्हणजे किती 110%. आता ही झाली तुमच्या उदाहरणाची मांडणी, याला तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. सॉल्व्ह कसं कराल, क्रॉस मल्टिप्लिकेशन, तिरपा गुणाकार, 400 गुणिले 110, 400 गुणिले 110 भागिले किती 80. एक्स बरोबर 400 गुणिले 110 भागिले हा 80, म्हणजेच हा 0 याच्यासोबत कॅन्सल, 8 पंच 40, म्हणजेच एक्स बरोबर 11 5 55, 55 वर 1 0 म्हणजेच 550. ती वस्तू 550 रुपयाला विकल्यावर तुम्हाला 10% नफा मिळतील आणि 550 म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्हाला क्रॉस मल्टिप्लिकेशन करून x ची किंमत काढायची आहे. समजा ती किंमत किंवा ती वस्तू 100 ती वस्तू 550 रुपयाला जर विकली तर तुम्हाला 10% नफा मिळेल. म्हणजेच एक वस्तू आहे तिची जर 400 रुपयाला जर विकली तर 20% तोटा होतो आणि तीच वस्तू जर 550 ला जर विकली तर 10% काय होईल, नफा होईल. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत सोपी देखील प्रश्न तुम्हाला नाशिक ग्रामीण पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न दुसरा बघा. आता हा प्रश्न नाशिक ग्रामीण पोलीस 2024 आणि पुणे SRPF 2023 अशा दोन ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. म्हणजे 2024 आणि 2023 दोनही वर्षी तुम्हाला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न नीट समजून घ्या. 3280. आता बघा हे उदाहरण तुम्हाला शाब्दिक म्हणजे आकडे जे आहे, अंक जे आहे ते शाब्दिक अर्थात किंवा शाब्दिक उदाहरणात दिलेले आहे. 3280, 3280 म्हणजे किती रे मित्रा? 3280. बस 3280 रुपये खरेदी किंमत व 3470 रुपये विक्री किंमत असेल. 3470 रुपये विक्री किंमत असेल तर व्यवहारात नफा किंवा तोटा किती होईल, असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. बघा काय म्हटलं आहे की 3280 रुपये खरेदी किंमत, 3280 रुपये खरेदी किंमत आणि 3470 रुपये विक्री किंमत, 3470 रुपये विक्री किंमत. आता विक्री किंमत खरेदीपेक्षा मोठी आहे म्हणजे साहजिकच आहे नफा झालेला असेल. मग नफा कितीचा झाला आहे ते बघूया. या दोघांची वजाबाकी करून 0 0 इथे 17तून 8 गेले, 9 राहिले, मग इथे राहिले किती 3, 3तून 2 गेला 1 आणि इथे 0, म्हणजे 190 रुपये नफा होईल. 190 रुपये नफा म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला 2 वर्षी म्हणजे 2024च्या आणि 2023 दोन्ही वर्षी हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न अतिशय सोपा होता परंतु 2 वर्षी विचारण्यात आलेला आहे म्हणून अतिशय महत्त्वाचा आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. तिसरा प्रश्न बघा. प्रश्न तिसरा, आता हा जळगाव पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न. 400 रुपये किमतीच्या 50 गोट्या खरेदी केल्या. 400 रुपये किमतीच्या 50 गोट्या खरेदी केल्या आणि त्या गोट्या 25,000 रुपयांना विकल्या. ठीक आहे, 25,000 रुपयांना विकल्या तर होणारा नफा किंवा तोटा किती? बघा 400 रुपयाच्या 50 म्हणजे किती होतात, 5 चोक 20, 20 वर 1 2 3 0, 1 2 आणि 3, म्हणजे ही झाली खरेदी किंमत.
ही झाली मित्रांनो खरेदी किंमत. आणि विक्री किंमत किती आहे? 25,000. विक्री किंमत किती? 25,000. म्हणजे इथे 5,000चा काय झाला आहे? नफा झाला आहे. 5,000 रुपयाचा नफा. मग तुम्हाला हा झालेला नफा शेकडेवारीमध्ये काढायचा आहे. मग शेकडेवारीमध्ये काढण्यासाठी काय करायचं तुम्हाला? खरेदी किंमत आहे 20,000 रुपये. खरेदी किंमत 20,000 रुपये. खरेदी किमतीवर झालेला नफा किती? 5,000 रुपये. ठीक आहे, 5,000 रुपये नफा. तर शेकडा नफा किती म्हणजे गुणिले 100. 2 शून्य यासोबत कॅन्सल, हे 2 शून्य याच्यासोबत कॅन्सल. 50 भागिले 2 म्हणजे काय झाले? 25. आणि काय झाला होता आपल्याला? नफा झाला होता, म्हणजे 25% नफा झालेला आहे. आणि 25% नफा म्हणजेच आपलं मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा. हा प्रश्न तुला जळगाव पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आणि अत्यंत सोपा असा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न चौथा बघा. आता हा प्रश्न जळगाव पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न. एक खुर्ची 805 रुपयांना विकल्यावर 15% नफा होतो, तर खुर्चीची खरेदी किंमत किती? असा हा प्रश्न विचारण्यात तुम्हाला आलेला आहे. मग अतिशय सोपा प्रश्न आहे. समजा खुर्चीची खरेदी किंमत आहे एक्स, त्या एक्स वर 15% नफा म्हणजे तुम्हाला लिहायचं आहे 115%. आणि 115% म्हणजेच मित्रा 115 भागिले 100. 115 का बरं लिहिलं? कारण की 15% नफा झालेला आहे. आणि 15% नफा जर झालेला असेल तर 100 अधिक 15 म्हणजे 115% लिहावं लागतील. आणि 115% म्हणजेच 115 भागिले 100. तर 15% जर नफा होत असेल किती रुपयाला विकल्यावर? 805 रुपयाला विकल्यावर. एका वस्तूच्या किमतीवर 115% नफा म्हणजे किती? 805 रुपये. ही झाली या उदाहरणाची मांडणी. 805 गुणिला याला इकडे लिहिल्यास तुम्हाला 100 भागिले 115 लिहावे लागतील, म्हणजे याचं उलट तुम्हाला तिकडे लिहावं लागते. मग बघा, तुम्हाला आता 115 ने भाग द्यायचा आहे 805 ला. 115 ला जर आपण 7 ने गुणलं तर 7 5 35, 5 हातचे आले 3, 7 1 7 3 10 0 हातचा 1 7 1 7 1 8 म्हणजे 805. म्हणजेच 115 ने याला भाग जातो कितीने? 7 ने. आणि 7 गुणिले 100 म्हणजे 700.
7 गुणिले 100 म्हणजे 700 रुपये. म्हणजे त्या वस्तूची किंमत सुरुवातीला 700 रुपये होती, त्याच्यावर 15% नफा घेतला, म्हणजेच ती वस्तू कितीला मिळत आहे आता? 805 रुपयाला मिळत आहे. म्हणजे आपलं उत्तर किती येत आहे इथे? 700 रुपये येत आहे. खरेदी किंमत किती? 700 रुपये. आणि 700 रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न, जळगाव पोलीस 2024च्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न. आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा बघा. प्रश्न पाचवा पिंपरी चिंचवड शहर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. 1260 रुपयास गाय खरेदी केली. गायची किंमत आहे 1260 रुपये. आता 1260 रुपये खरेदी किंमत आहे गायची. आता कोणता जमाना आहे काय माहित, 1260 रुपयाला या काळात तर गाय मिळत नाही, कदाचित 50 वर्ष आधी मिळत असेल. ठीक आहे, तर 1260 रुपयाला एक गाय मिळाली आणि तिला घरी आणण्यासाठी 140 रुपये खर्च झाला. ठीक आहे, 140 रुपये खर्च म्हणजेच किती? 3 आणि 1, 2 आणि 1, 3 आणि 1, 4, म्हणजेच 1400 रुपयाला ती काय झाली? गाय. ठीक आहे, म्हणजेच खरेदी किंमत किती गायची? 1400 रुपये, 1400 रुपये. आणि ती पुढे गाय विकल्यावर त्यावर 15% नफा झाला. ठीक आहे, म्हणजेच खरेदी किंमत बघा, गायची खरेदी किंमत 1260, त्याच्यावर ट्रान्सपोर्टेशन खर्च 140, म्हणजे ती टोटल गाय पडली 1400 रुपयाला. आता ही विकली, कितीला विकली ती? त्यावर 15% नफा म्हणजेच 115% भागिले 100. ठीक आहे, 15% नफा म्हणजे 100 अधिक 15, 115% आणि 115% म्हणजे 115 भागिले 100. 2 0 याच्यासोबत कॅन्सल करा, 14 5 70 0, हातचे आले 7, 14 1 14 आणि 7 21 1, हातचे आले 2, 14 1 14, 14 2 16, म्हणजेच 15% नफ्याने विकली. म्हणजे ती आता गाय कितीला विकली असेल? 1610 रुपयाला विकली. आणि 1610 म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न होता आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला, सॉरी प्रश्न क्रमांक पाचवा. नंतरचा प्रश्न बघा. बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहावा बघा. 1200 रुपयात खरेदी केलेल्या वस्तूच्या दुरुस्तीवर 200 रुपये खर्च केला. ठीक आहे, 1200 रुपयाची वस्तू आहे, त्याच्यावर 200 रुपये खर्च केला, म्हणजेच आता ती वस्तू 1400 रुपयाला मिळाली. म्हणजे त्याचा एकूण खर्च किती? 1400 रुपये. त्या 1400 रुपयावर 10% नफा घेतला आणि तेव्हा विकली, तर ती विक्री किंमत किती हे काढायचं आहे. मग 1400 रुपयावर 10% नफा म्हणजे 110% आणि 110% म्हणजे 110 भागिले 100.
2 0 याच्यासोबत कॅन्सल करा, 14 1 14 4, हातचाला 1, 14 1 14 आणि 1 15, आणि याच्या 15वर हा एक 0 म्हणजेच 1540 रुपयाला विकली. विक्री किंमत किती? 1540 रुपये आणि 1540 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक 6वा. प्रश्न क्रमांक 7वा बघा, यवतमाळ पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला 1280 रुपयाला घेतलेली साडी विकल्यानंतर 20% तोटा झाला तर ती साडी किती रुपयाला विकली असावी? अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, 1280 रुपयाला घेतलेली साडी 20% तोटा, 20% तोटा म्हणजे 80%, 80% म्हणजे 80 भागिले 100, म्हणजेच हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, आठी आठी चौसष्टशे चार, हातचे आले 6, 8 दोने 16 आणि 6 22, 2 हातचे आले 2, 8 1 8 आणि 2 10, म्हणजेच 1024 रुपयाला विकली असावी आणि 1024 म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न यवतमाळ पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक 7वा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न 8वा बघा, वाशिम पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला एक असा प्रश्न की एक प्रामाणिक दुकानदार खरेदी किमतीत गहू विकत असल्यास दावा करीत होता. ठीक आहे, एक अप्रामाणिक म्हणजे फ्रॉड दुकानदार, अप्रामाणिक दुकानदार खरेदी किमतीत गहू विकत असल्याचा दावा करीत होता, परंतु तो किलो ऐवजी 950 ग्राम वजनाचा माल घेत होता, तर त्याच्या नफ्याची टक्केवारी किती? बघा, किलो 1 किलो मागे म्हणजेच 1 किलो म्हणजे किती? 1000 ग्राम. 1000 ग्राम मागे तो 950 ग्रामच ग्राहकांना देत होता, म्हणजेच त्याला नफा किती होत होता? 50 ग्राम नफा होत होता. ठीक आहे, 50 ग्राम नफा होत होता. मग 50 ग्राम नफा त्याला कितीवर होत होता? 950 ग्रामवर त्याला 50 ग्राम नफा, तर 100% किती हे तुम्हाला काढायचं आहे. मग हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, 50 गुणिले 10 म्हणजे किती? 500.
500 भागिले 95 करा. 500 भागिले 95. आता 500 भागिले 95 तुम्हाला करायचं आहे. 500 भागिले 95 करण्यासाठी बघा 17 पाची 85, 18 पाच 19 ने भाग जाते का बघा. समजा 5 ने याचा जर भाग दिला तर इथे येतात 19 आणि इथे येतात 100. ठीक आहे, दोघांनाही 5 ने भाग दिल्यास. आणि आता तुम्हाला 100 भागिले 19 करायचं आहे. 100 भागिले 19 केल्यास तुम्हाला उत्तर मिळतील 5.26%. 5.26% तुला उत्तर मिळतील आणि 5.26% म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक पहिला. म्हणजे एक दुकानदार, उदाहरणात काय दिलेलं आहे की एक दुकानदार 1 किलो न देता 950 ग्राम, आता 1 किलो म्हणजे किती, 1000 ग्राम, तर 1000 ग्राम न देता तो दुकानदार 950 ग्रामच देत होता. म्हणजे सांगत होता की 1 किलो आहे, पण राहत होतं ते 950 ग्राम. मग त्याला कितीचा नफा होत होता, 50 ग्राम. प्रत्येक 1 किलो मागे त्याला 50 ग्रामचा नफा होत होता. म्हणजेच आपण हे अशा प्रकारे याची मांडणी केली, याला सॉल्व्ह केलं, उत्तर काढलं 5.2526%, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 8वा. जर एक वस्तू 750 ला विकताना, 750 रुपयाला विकताना अक्षयला 20% फायदा होतो म्हणजे नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? समजा त्या वस्तूची किंमत आहे x असं गृहीत धरूया. त्या x वर किती टक्के नफा, 20% नफा, म्हणजेच 120% आणि 120% म्हणजेच 120 भागिले 100. खरेदी किमतीवर 120% नफा बरोबर 750, म्हणजेच 750 गुणिले 100 भागिले 120. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. ठीक आहे, 750 म्हणजेच 750 वर 1 शून्य म्हणजे 7500 भागिले 12 करा. 7500 भागिले 12 केल्यास 12 सखम 72, उरले किती 3 0, 12 दोने 24, 6 12 पंच 60, म्हणजेच 625 रुपये. आणि 625 रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. तुला उदाहरणामध्ये खरेदी किंमत काढायची होती, म्हणजेच त्या वस्तूची खरेदी किंमत किती, 625 रुपये, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक पहिला. तर हा होता मित्रा आपला प्रश्न क्रमांक 9वा.
प्रश्न 10वा कोल्हापूर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला. एक वस्तू 2070 रुपयांना विकल्यावर त्यावर किती नफा होतो? 270 रुपये नफा होतो. तर शेकडा नफा किती? बघा, ही झाली विक्री किंमत, ही झाली विक्री किंमत. विक्री किंमतवर नफा किती होत आहे? 270 रुपयाचा नफा होत आहे. म्हणजेच खरेदी किंमत किती? 1800 रुपये. ठीक आहे, मग खरेदी किमतीवर नफा किती झाला रे मित्रा? 270 रुपयाचा नफा. खरेदी किमतीवर तुम्हाला विक्री किंमत दिली आहे आणि नफा दिलेला आहे. विक्री किंमत आणि नफा यावरून सुरुवातीला आपण खरेदी किंमत काढली. खरेदी किंमत आली आहे आपली 1800 रुपये आणि 1800 रुपये खरेदी किमतीवर 270 रुपयाचा नफा. तर 100% किती? 2 0 याच्यासोबत कॅन्सल करा. ठीक आहे, आणि 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, म्हणजेच 30 भागिले 2 आणि 30 भागिले 2 म्हणजे किती? 15% आणि 15% म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. म्हणजे एक वस्तू 2070 रुपयाला विकल्यास 270 रुपयाचा नफा होतो, म्हणजे शेकडा किती नफा होतो? 15% नफा होतो. आणि 15% नफा म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नफा आणि तोटा म्हणजेच प्रॉफिट आणि लॉस या प्रकरणावरील महाराष्ट्र पोलीस भरती यामध्ये विचारण्यात आलेले अत्यंत महत्त्वाचे प्रश्न, जवळपास आपण 10 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच एका प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.